So hey guys, welcome to my channel Lucky Bro's. नमस्कार मित्रांनो, तर कशा आहात मित्रांनो? स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा आपल्या नवीन ब्लॉगमध्ये. तर गाईज, आज खूप दिवसांनी मी आलेलो आहे खोरीफाटा मंडीला टोमॅटो घेऊन. तर मित्रांनो, आज टोटल माल हा बदल्याचा भरलेला आहे आणि चांगला माल हा कमी निघालेला आहे. सो आपला जुना माल घेऊन मार्केटला आलेलो आहे. तर गाईज, बघू शकता मार्केट मंडी पूर्ण खाली आहे आज सध्या. तर गाईज, आज चांगला चांगला क्वालिटीचा माल हा 500पर्यंत विकलेला आहे आणि बाकी विरान या व्हरायटीचा माल 500पर्यंत जातो चांगला. आणि बाकी सेकंड जो जुना माल आहे तो 300, 250, 200 अशा लेवलमध्ये विकला जातो. सो आपण 375ला इथं खाली केलेला आहे. तर गाईज, आजच्या भावाची लेवल ही अशा प्रकारे इथपर्यंत होती. तर गाईज, आपण बदला इथं देणार आहे 90 रुपयाला. सो बदल्याला मस्त मार्केट आहे, गोल्टीला पण मस्त मार्केट आहे, पण आता गोल्टी काढलेली नाही आम्ही. सो अशा प्रकारे बदला आहे टोटल खाली करायचं इथं. तर गाईज, आपण बघू शकता हाच तो मार्केट, खोरी फाटा मार्केट पूर्ण खाली आहे सध्या. मित्रांनो, मालच येत नाही टोमॅटोला, खूप मागणी आहे सध्या. बाजार पण मस्त आहे, 500पर्यंत जात आहे चांगला माल. आणि आपल्या लोकल माल जो आहे तो पण जातो निम्म्या भावामध्ये, 300च्या आसपास. तर गाईज, ही आहे सध्या परिस्थिती टोमॅटो मार्केटची, खोरी फाटा मार्केट.
बघू शकता मित्रांनो, खूप गाड्या अशा इथं लावलेल्या असतात. व्यापारी माल असा शोधत असतात पण माल भेटत नाही मित्रांनो. काही गाड्या खाली आहे. आता आपण बघू शकता इथे सध्या ही गाडी जी दिसते ना ती पूर्ण टोटल खाली आहे. मित्रांनो, इथं जर माल आला तर व्यापारी वाटून वाटून घेता, प्रत्येकाची गाडी खाली जाऊ नये म्हणून माल वाटून वाटून घेता. सो अशी परिस्थिती आहे सध्याची. तर काही ज्यांनी कोणी आता जर टोमॅटो लावण्याचा प्रयत्न केला असेल आणि इथून माल निघण्याच्या स्टेजला असेल तर त्यांचा आता डाव पडणार आहे. मार्केटची लेवल ही वाढेल किंवा नाही वाढेल हे माहीत नाही, पण ही लेवल टिकणार आहे हे मात्र नक्की. तर चला आता पट्टी वगैरे बनवली आहे. आता गौरव गेला आहे साईन वगैरे घ्यायला, त्याच्यावरती ते शिक्का मारायला. आता आपण निघणार आहे. मित्रांनो, एवढ्या लवकर माल खाली होतोय, मस्त विशेष बाब आहे.
A few moments later.
तर मित्रांनो, टोमॅटो विकून आल्यानंतर आपल्याला लगेच एक काम रेडी होतं, तर ते काम म्हणजे कांद्याला खत टाकणे आणि पाणी भरणे. तर मित्रांनो, पुढे असं खत टाकून दिलेलं आहे आणि पाठीमागे लगेच पाणी लावलं आहे. सो पाटाने पाणी लावलेलं आहे, बघू शकता इकडे भरून झालेलं आहे. सारा भरला, सारा देऊ द्या गाईच.
देखा आपने लापरवाही का नतीजा है।
बारा दिला, बारा बदलवला आहे मित्रांनो. सारे छोटे म्हणून लगेच भरले जाते. तर गाईज, मागच्या व्हिडिओमध्ये आपण बघितलं होतं की आपण कांद्याला गवताच्या व्यवस्थापनासाठी टारगा सुपर प्लस सुप्रा नावाचं गोल मारलं होतं. तर त्याचा रिझल्ट कसा आहे मी तुम्हाला आता दाखवतो. तर गाईज, प्रत्येकी आपण 30 ml घेतलं होतं एका पंपासाठी. सो अशा प्रकारे गवत मेलेलं आहे मित्रांनो, टोटल गवत मेलेलं आहे. रिझल्ट बऱ्यापैकी मस्त आलेला आहे. पण मग मित्रांनो, कांद्याला पाणी लावल्यानंतर दुसऱ्या दिवशी संपूर्ण गोल मारायचा आहे आणि प्लस तिसऱ्या दिवशी जर मारला तर अजून चांगला रिझल्ट येईल. 30 ml मारला तर. दुसऱ्या दिवशी मारला म्हणून अजून थोडासा गवत करपूच राहिला. मित्रांनो बघू शकता इकडं ज्या दिवशी पाणी लावला त्याच दिवशी गवतावरचा तो गोल आणि सुपर मारलेला होता. तर मित्रांनो, गोल आणि टारगा सुपर मारला होता लगेच. तर बघू शकता काही गवत अजूनही हिरवाच आहे.
तर गाईज, आपलं भरीत एका दिवसात होत नाही, 2 दिवस लागतात, कारण मोटरीचं पाणी कमी येतं, पाटाला पाणी कमी येतं, त्यामुळे 2 दिवस लागत असतात, म्हणून आपण लेट झालेलं आहे. पण मित्रांनो, तुम्ही जर गोल आणि टारगा सुपर हे प्लसमध्ये मारत असाल तर आपण तिसऱ्या दिवशी मारा, जेणेकरून रिझल्ट चांगला आहे. पाणी भरून तिसऱ्या दिवशी मारला तर एकदम गवत पिवळा एकदम म्हणजे करपूनच जाईल, काहीच गवत राहणार नाही. सो बऱ्यापैकी मेलेलं आहे गवत. उलू चुरुला मोटू.
ओ मागो टुरुला.
मोटू मोटू ओ, ओ. तर गाईज, हा आहे आमचा मोटू. मोटू कसा आहे मित्रांनो, कमेंटमध्ये कळवा. आमचा डॉगी मोटोरोला. काय रे मोठ्या. मित्रांनो सकाळ सकाळी मी 6च्या दरम्यान असं मार्केटला जात होतो, तर मार्केटला माझ्या पाठीमागे लागला होता, ट्रॅक्टरच्या पाठीमागे असं धावायचा, मी पण मार्केटला येतो म्हणून. मी त्याला लय उसकण्याचा प्रयत्न केला, पण गावापर्यंत आलाच होता रस्त्यापर्यंत. तिथून मग आम्ही ट्रॅक्टर जरा फास्ट नेला, पाठीमागे राहून गेला तो, दमला धावून धावून, मग रिटर्न आला असेल कदाचित. सो आता त्याला उन्हामुळे त्रास हो राहिला म्हणून कुकू राहिला तो. काय रे त्रास हो राहिला? इकडे बघ, इकडे बघ ना, इकडे. मोटू. मित्रांनो, त्याला असं चोळायला लागत, त्याच्यामुळं तो लाड करतो आणि जवळ येतो, लाडात येतो बरं का. बेबर बुबी. तर काय आता ऊन वाढत चाललंय इथून बरं का, कडक ऊन लागायला लागलंय आता. सो गाइस, देखा आपने लापरवाही का नतीजा.
देखा आपने लापरवाही का नतीजा है.
मित्रांनो, उन्हामुळे याला त्रास झालाय बरं का. याने कुठंतरी पोल्ट्री बिल्ट्रीवरून कोंबड्या बिंबड्या खाल्या असतील म्हणून तो जास्त आता कुकायला लागलाय, पोटात आग होत असेल त्याच्या. आणि बघा माखून आलाय तो, कुठंतरी बसून आलाय गाळा बिळात. तो इथं बघत होता, त्याला पाटात बसायचं आहे, पण म्हणशील आता मालक ओरडल बिरडल म्हणून बसलाय पाठीमागे. चल मोठे बस, पाण्यात बस, चल. ए पाण्यात बस.
मित्रांनो, मी आहे ना आता सध्या म्हणून मला बघून बसत नसेल, नंतर मी जर गेलो ना या कांद्या बिंद्यात बसायला बसला एवढा हरामखोर. काय हरामखोर? ए डॉगी, मोटू मोटू से हाय हाय. कसं लोबी कुत्र्यावानी पाहू राहिला. माखून आलाय पार गाळात बसून. लाज वाटते का तुला? या सावलीमध्ये पळू राहिला पाठीमाग. हा बस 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 सावलीत बस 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 बसला. तर गाईस 4:30 वाजलेले आणि लाईट गेलेली आहे. मित्रांनो, अजून आपला एक पार्ट बाकी आहे. तर मित्रांनो, हा पार्ट पण अजून इथं 4-5 सारे बाकी आहे. तर चला गाईज, आजच्या व्हिडिओला इथंच एंड करतो. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा, शेअर करा. सो भेटू आपण अशाच एका नेक्स्ट ब्लॉगमध्ये. तोपर्यंत bye bye and take care.